नमस्कार, अष्टविनायक hi-tech nursery, Sinnar, नाशिकवरनं मी विनय अशोक हगवणे. आज आपण सांगली येथे ardour seeds आणि Vikas hi-tech nursery यांनी आयोजित केलेल्या लाईव्ह डेमो प्लॉटमध्ये आपण सांगली येथे हे प्रात्यक्षिक प्लॉट बघायला इथे आलेलो आहे. यामध्ये आपण हे जे माझ्या हातामध्ये जे फळ दिसतंय, हे आरडोर सीड्सचं विराट हे जे टरबूज आहे याचं फळ आहे. अतिशय 5 ते 6 किलोचं हे फळ आहे. गोडी खूप आहे, याच्यात गराचं प्रमाण पण खूप जास्त आहे. याची वैशिष्ट्य अशी आहेत की हे थ्रिप्सला कमी आहेत, विल्टिंगचं प्रमाण पण याच्यात खूप कमी आहे आणि 60 ते 70 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊन हे पूर्ण तयार होतं आणि एक्सपोर्ट क्वालिटीला मार्केटमध्ये याला डिमांड खूप चांगलं आहे. एक्सपोर्टला व्यापाऱ्यांची मागणी याला अतिशय चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करेल की आरडोर सीडचं विराट हे जे टरबूज आहे याची आपण लागवड केली पाहिजे. याची जर रोपे शेतकऱ्यांना लागली तर आमची अष्टविनायक hi-tech nursery Sinnar, mobile क्रमांक 8668570687 आणि जगदंबा hi-tech nursery Sangamner, mobile क्रमांक
9822226, 98226 73833.
नमस्कार.